नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी, आज आहे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि अखेरकार फायनली अतिवृष्टी अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास चार ते पाच नोव्हेंबरपासून सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना वाटप झालेलं आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना वाटप होणार आहे, अद्याप कोणते जिल्हे बाकी, कोणत्या शेतकऱ्यांना वाटप होणार आहे याच्या संदर्भात ही माहिती आहे. बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या मागील कालच्या व्हिडिओमध्ये कॉमेंट्स होत्या, जे की आपण रब्बी अनुदानावरती हे केलं होतं, व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये त्यांनी प्रश्न विचारले होते, कॉमेंट्स केले होते की नेमकं हे पैसे कोणत्या अनुदानाचे. बऱ्याच काही शेतकऱ्यांना आपण त्याचे उत्तर देखील केलेले, परंतु सर्वच कॉमेंट्सला उत्तर देणं शक्य नसतं. तर मित्रांनो, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आहे, म्हणून आपल्यासोबत शेअर करा. अखेर फायनली जे की अतिवृष्टी अनुदानाचे एकंदरीत विचार केला असता तर सर्वच जिल्ह्यामध्ये हा निधी जे की वाटपाला आता मंजुरी ते दिलेली आहे. तसं तर राज्य शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की हा सर्व काही निधी दिवाळीपूर्व शेतकऱ्यांच्या खात्यात त्या शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्यासाठी आम्ही देणार आहोत, वितरण करणार आहोत, परंतु असं काहीच कुठेही झालं नाही. तर अखेर जे की जालना जिल्हा असो, छत्रपती संभाजीनगर असो आणि इत्यादी बऱ्याच काही जिल्ह्यामध्ये हे अतिवृष्टी अनुदानाचे पैसे वाटपास सुरू झाले. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये संभ्रम असा तयार झाला की नेमकं शासनाच्या माध्यमातून तर सर्व काही जे जी आर निर्गमित करण्यात आले होते याच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की हेक्टरी जे आहे की प्रति हेक्टर जे बागायती शेती त्यांना पंचवीस बत्तीस हजार पाचशे रुपये असं प्रति हेक्टरप्रमाणे अतिवृष्टी अनुदानाचे पैसे भेटणार आहे. आणि त्या करोडवर कधी विचार केला असता तर अठरा हजार पाचशे रुपये असं काही त्यांनी सर्व काही नमूद त्या जी आरमध्ये केलं होतं. परंतु आम्हाला पैसे तर खूपच कमी आले, दोन दोन तीन तीन हेक्टरचे चौदा चौदा पंधरा पंधरा हजार रुपये फक्त आम्हाला इथे आलेले. नेमकं हा काय घोळ झाला आहे आणि त्याचबरोबर हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांना येणार शेतकऱ्यांना जर कधी म्हणजे ज्यांचं समज फार्मर I D card इथे बनलेलं नाही, त्यांचं ॲग्रीस्टॅकवरती रजिस्ट्रेशन अप्रुव्हल अद्यापही नाही, त्यांना हे पैसे भेटणार की नाही भेटणार हे देखील बऱ्याच काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते आणि त्याच्यामुळे देखील बऱ्याच काही शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले नाही. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की याला के वाय सीची गरज आहे की नाही, के वाय सी कशा पद्धतीने करावी लागते, तर हे देखील थोडक्यात आपण इथे जाणून घेणार आहोत. आज सहा नोव्हेंबर आहे शेतकरी मित्रांनो आणि जे की पाच ते चार नोव्हेंबरपासूनच हे अतिवृष्टी अनुदानाचे पैसे इथे वाटपास सुरुवात झाली. आता नेमकं रब्बी अनुदान देखील कोणत्या शेतकऱ्यांना कधी येणार याच्यावरती आपण व्हिडिओ घेतलेलाच आहे कालचा, तरी देखील थोडक्यात माहिती रब्बी अनुदानासंदर्भात देखील येणार, कारण की बरेच काही प्रश्न त्याच्या संदर्भात देखील होते. सर्वथा कोणते कोणते जिल्हे होते ते देखील तुम्हाला परत एकदा सांगू शकतो. तसं तर एकोणतीस जिल्ह्यांची ही यादी होती, जसं की आपण मागील दोन ते तीन व्हिडिओमध्ये याच्या संदर्भात स्पष्ट असं अपडेट जाणून घेतलं होतं. याच्यामध्ये नंबर एक प्रश्न जर कधी सुरुवात केली असता तर पालघर आहे, नाशिक आहे, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, त्याचबरोबर कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, त्याचबरोबर नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, त्याचबरोबर अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. तर या काही एकोणतीस जिल्ह्यांचा समावेश ह्या अतिवृष्टी अनुदानासाठी होता. आता या ज्या जिल्ह्यांचा उल्लेख मी इथे केलेला आहे याच्यामध्ये कमी जास्त स्वरूपात सर्वच्या सर्वच जिल्ह्यांना हे सर्व काही अतिवृष्टी अनुदान इथं प्राप्त होणार आहे किंवा हो याचे हे सर्व याच्यासाठी ते पात्र झालेले आहे. तर नेमकं शेतकरी आता तुम्हाला प्रश्न जो पडलेला होता की बऱ्याच काही शेतकऱ्यांनी काल कमेंट्स केले होते की आम्हाला चार नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर दरम्यान आम्हाला मेसेज आला आहे आणि आम्हाला कोणी म्हणतो पाच हजार आले, कोणी म्हणतो सहा हजार आठशे आले, पाच हजार आठशे आले, चार हजार दोनशे आले, नेमकं कसे पैसे आले? तर तुम्हाला सांगू शकतो की जर विचार केला असता तर राज्यात जसे की सत्तर टक्के जिल्ह्यांमध्ये जे तुम्हाला यादी सांगितलं एकोणतीस जिल्ह्यांची, जर कधी बीड आणि सोलापूर त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो ला सातारा, तर हे काही जिल्हे सोडले, बीड, सोलापूर, सातारा, त्याचबरोबर अमरावती आणि नाशिक हे काही जिल्हे सोडले तर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला सांगू शकतो की पन्नास टक्क्याच्या आतीलच हे सर्व काही अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झाली. हा की असं नाही की संपूर्णच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, काही मंडळामध्ये आहे, जसं की तुमची नुकसान जर कधी तुमच्या जिल्ह्याच्या कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून किंवा कृषी समितीच्या माध्यमातून जो प्रस्ताव देण्यात आलेले होते त्याच्या माध्यमातून जर कधी पन्नास टक्क्याच्या आत तिथे ती नुकसान गृहीत धरलेली असेल तर नक्कीच तुम्हाला हेक्टरी जे आहे की पाच हजार शंभर ते साडेपाच हजार प्रति हेक्टरप्रमाणेच पैसे तुम्हाला भेटणार आहे. एकरी दोन ते तीन हजार रुपये आणि प्रति गुंठा विचार केला असता तर बेचाळीस ते त्रेचाळीस रुपये असा प्रति गुंठ्याच्या माध्यमातून स्वरूपातून हे पैसे शेतकऱ्यांना प्राप्त होऊ लागले. आणि जे पैसे तुम्हाला काल परवा जमा झाले असेल ते पैसे अतिवृष्टी अनुदानाचेच आहे, ना की पीक विम्याचे आणि ना की रब्बी अनुदानाचे. आता रब्बी अनुदानाचे कधी होणार, काय होणार याच्या संदर्भात देखील माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला सांगू शकतो की ज्यांना अद्याप अतिवृष्टी अनुदानाचा एकही रुपये ते प्राप्त झाला नाही, जर कधी तुमची के वाय सी तिथे नसेल, अर्थात जर कधी के वाय सी कशा पद्धतीने, जर कधी तुमचं ॲग्रीस्टॅकवरती रजिस्ट्रेशन नसेल, farmer unique I D card तुमचं जनरेट झालं नसेल किंवा तुम्ही अप्लाय केलं असेल परंतु अद्याप अप्रुव्हल भेटल्यानंतर, तर त्यांना अद्यापही पुढील देखील एक ते दीड महिन्यात त्यांच्या खात्यामध्ये हे सर्व की कोणतेच पैसे त्यांना तिथे अतिवृष्टी अनुदानाचे येणार नाही, जे की डी बी टीच्या माध्यमातून येत असतात, तर त्यांना तिथे प्रतीक्षाच करावी लागणार आहे, कारण की त्यांच्यासाठी अलग शासन निर्णय जाहीर करणार आहे असं देखील मंत्रिमंडळा सॉरी राज्य शासनाच्या माध्यमातून काही सदस्यांच्या माध्यमातून सांगण्यात येऊ लागलेलं आहे शेतकरी कृषी खात्याच्या माध्यमातून. तर हे झालं त्यांचं प्रश्न. आणि ज्या शेतकऱ्यांना अद्याप अतिवृष्टी अनुदान आलं नाही तर त्यांना दहा नोव्हेंबरच्या आत जे की सर्व काही अतिवृष्टी अनुदानाचे पैसे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता इथे जमा होऊन जाणार आहे अशी माहिती राज्य शासनाच्या माध्यमातून इथे देण्यात येऊ लागलं. तसं तर पुढील एक दोन दिवसात देखील सात आठ नोव्हेंबरपर्यंतचे सर्व काही पैसे ते जमा होणार आहे. आता नेमकं अतिवृष्टी जे ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान भेटणार त्यांनाच ते रब्बी अनुदान भेटणार. जसं की आपण मागील काल दोन दिवसा काल एक व्हिडिओ घेतला होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की अमरावती विभाग, पुणे विभाग, त्याचबरोबर शेतकरी म्हणून नाशिक विभाग, तर या काही विभागांचा समावेश या तीनच विभागातील जिल्ह्यांना हे सर्व काही रब्बी अनुदानाचे पैसे तिथे भेटणार आहे. याच्या व्यतिरिक्त ते देखील शासन निर्णय कोणताही जाहीर झाला नाही आणि हा तीस ऑक्टोबरचा शासन निर्णय होता, त्याच्या माध्यमातून काल तो व्हिडिओ आपण बनवला होता. आणि झाला पीक विम्याचा जर कधी प्रश्न बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या पीक विम्या संदर्भात देखील होते, तर तुम्हाला सांगू शकतो की पीक विम्याचा अद्यापही कोणताही महत्त्वाचा अपडेट नाही. यांनी तसं तर सांगितलेलं आहे की सरसकट स्वरूपात हेक्टरी जे की सतरा हजार पाचशे ते अठरा हजार रुपये प्रति हेक्टरप्रमाणे आम्ही पीक विमा देणार आहोत, परंतु मला तरी वाटतं की पीक विम्याला अद्याप टाईम लागेल, याला डिसेंबर देखील उठे उलटून जाऊ शकतो, जानेवारीपर्यंत हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात येऊ शकतो, परंतु नक्कीच येणार आहे, कारण की याच्या संदर्भात जरी ट्रिगर बदललेला असेल तरी शासनाच्या माध्यमातून मागील ऑक्टोबर महिन्यामध्ये बरं भरपूर सारे पीक विमा संदर्भात देखील शासन निर्णय जाहीर करण्यात आले होते. शेतकऱ्यांचे विविध जे की बऱ्याच काही पिकासंदर्भात जेवढं पण काही नुकसान झालं याच्या नुकसान भरपाईपोटी हा पीक विमा देण्याचं शासनाने ठरलं होतं शेतकरी मित्रांनो. तर हे पीक विमा संदर्भात देखील अद्याप महत्त्वाचं कोणते अपडेट नाही, जे की जे महत्त्वाची माहिती ते तुम्हाला सांगण्याचं काम केलं. आता अतिवृष्टी अनुदान त्याचबरोबर रब्बी अनुदान हे तुम्हाला कळालंच असेल कोणाला भेटणार कोणाला नाही. आणि यांचं ॲग्रिस्टेकवरती रजिस्ट्रेशन आहे, त्यांचं फार्मर युनिक कार्ड तुम कार्ड तुमचं जनरेट आहे आणि तुमचं आधार तुमच्या बँकेशी संलग्न आहे, अर्थात डी बी टीच्या माध्यमातून पैसे येत असतात, त्यांना कोणत्याही प्रॉब्लेम देणार नाही. तसं तर ऑलरेडी भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना पैसे येऊनच गेलेले आहे. तर याचा एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओ माहिती माहिती भेटून वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करत जा, जेणेकरून पुढील पण व्हिडिओ बनवण्या एक महत्त्वाचं मोटिवेशन एक मिळतं. आणि चॅनलवर जर का नवीन असेल तर नक्कीच चॅनल देखील तुम्ही सबस्क्राईब करू शकता, जे की पुढील असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी. तर मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.